बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता पाहूया सविस्तर बातम्या. वस्तू आणि सेवा कर म्हणजेच जीएसटीमुळं देशाच्या करसंकलनात चांगली वाढ झाली आहे. कराच्या पैशातून संपूर्ण देशभरात पायाभूत सुविधांची उभारणी वेगानं होत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत संकल्पनेला झपाट्यानं मूर्त स्वरूप येत आहे. जीएसटी कौन्सिलमुळं व्यापारी वर्गाला मोठा दिलासा मिळणार असून लवकरच पेट्रोल आणि डिझेल जीएसटीच्या कक्षेत आणावं अशी अपेक्षा खासदार dhananjay mahadik यांनी राज्यसभेत बोलताना व्यक्त केली. दोन हजार चौदा नंतर भारताची अर्थव्यवस्था झपाट्यानं सुधारत असून भ्रष्टाचाराला आळा बसतोय. त्यामुळे विकसित भारत संकल्पना देशाला एका वेगळ्या उंचीवर नेत असल्याचं खासदार mahadik म्हणाले. नवी दिल्लीत सुरू असलेल्या संसदेच्या अधिवेशनात आज खासदार dhananjay mahadik यांनी एका महत्त्वाच्या विषयावर सविस्तर भूमिका मांडली. तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसला लोकसभेत जीएसटी कायदा सुधारणा विधेयक मांडलं गेलंय. त्याला खासदार dhananjay mahadik यांनी पाठिंबा दर्शवला. जीएसटी कौन्सिल बनवण्यासाठी अशा सुधारणा आवश्यक असून उच्च न्यायालयात प्रलंबित असलेले सहा कोटी दावे या कौन्सिलमुळे कमी होतील असा आशावाद खासदार mahadik यांनी बोलून दाखवला. विकसित भारत संकल्पनेत जीएसटीचा वाटा महत्त्वाचा असून कोव्हिड काळात राज्य सरकारच्या करसंकलनात घट झाली तरी केंद्र सरकारनं राज्यांना आर्थिक मदत दिल्याकडं खासदार mahadik यांनी लक्ष वेधलं. गेल्या महिन्यात जीएसटीमधून एक लाख सदुसष्ट हजार कोटी रुपयांचं उत्पन्न केंद्र सरकारला मिळालं, तर वर्षभरात वीस लाख कोटी रुपयांचं संकलन होईल अशी आशा आहे. त्यातून संपूर्ण देशात अनेक पायाभूत सुविधांची वेगानं उभारणी होत असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं. बारा कोटी शेतकऱ्यांना अनुदान, ऐंशी कोटी जनतेला मोफत रेशन धान्य, आरोग्य यंत्रणेचं सक्षमीकरण, वंदे भारत आणि मेट्रो रेल्वेची सुरुवात, विमानतळांची वेगानं उभारणी अशा अनेक कामांसाठी जीएसटीमधून गोळा होणाऱ्या पैशाचा विनियोग होत असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं. दोन हजार चौदा नंतर मोदी सरकार केंद्रात आल्यानंतर अनेक स्टार्टअप कंपन्या वाढल्या, त्यातून रोजगार वाढले, लघु आणि मध्यम कंपन्या वाढल्या, डीमॅट खात्यांची संख्या वाढली, इंटरनेटचा वापर वाढला, विमान आणि हॉटेल व्यवसायाला वाढता प्रतिसाद मिळाला असं सांगून ऑनलाईन आणि डिजिटल व्यवहारांमुळे नागरिकांचा वेळ वाचला, शिवाय भ्रष्टाचाराला आळा बसला. आता लवकरच पेट्रोल आणि डिझेल इंधन जीएसटीच्या कक्षेत आणावं, जेणेकरून इंधनाचे दर कमी होतील अशी अपेक्षा खासदार dhananjay mahadik यांनी बोलून दाखवली.
कि पेट्रोल और डीजल को भी जीएसटी के दायरे में लाना ज़रूरी है सर. केंद्र सरकार ने कई बार कोशिश की, लेकिन जो नॉन बीजेपी गवर्नमेंट है, जो राज्य है, उन्होंने इसे लागू करने से मना किया है. हमारे महाराष्ट्र में भी सर दो साल पहले हमारी सरकार नहीं थी तो वहाँ पे मना किया गया था. जब दो साल पहले केंद्र ने डीजल पेट्रोल के रेट कम किए थे तब महाराष्ट्र में हमारी सरकार नहीं थी. जून दो हज़ार चौबीस दो हज़ार बाईस में जब हमारी सरकार महाराष्ट्र में आई तब हमारे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ जी शिंदे और उप मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस ने तुरंत इसको लागू किया और पेट्रोल और डीजल के दाम कम किए थे सर. भारत विश्व अर्थव्यवस्था में दो हज़ार चौदह में दसवें स्थान पर था, वो आज पांचवें स्थान पर आ चुका है सर.
नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत सर्वच क्षेत्रात वेगानं प्रगती करतोय. आज जागतिक स्तरावर भारत पाचवी आर्थिक महासत्ता आहे. लवकरच भारताची अर्थव्यवस्था तिसऱ्या स्थानी जाईल आणि विकसित भारत संकल्पनेतून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देश महासत्ता बनवण्याचं स्वप्न पूर्ण होईल, अशी खात्री खासदार dhananjay mahadik यांनी राज्यसभेत बोलून दाखवली. त्याला अन्य सदस्यांनी बाके वाजून पाठिंबा दर्शवला.